मित्र हो, हा व्हिडिओ आपण शूट करेपर्यंत बिहारमध्ये एकशे एकवीस जागांच्या पहिल्या टप्प्यासाठी पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि दुसरीकडे राज्यात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खुर्चीखाली रशी बॉम्ब लावण्याची घटना ही त्यांच्याच सुपुत्रांकडून घडलेली आहे. अजित पवार यांचे चिरंजीव parth pawar की ज्यांना राजकीय योग नाही आणि व्यावसायिक योगाच्या मागे धावताना त्यांनी आपल्या वडिलांनाच अडचणीच्या फेऱ्यात अडकवल्याचं आपल्या लक्षात येतं. आता पुण्यामध्ये आजपर्यंत अनेक राजकीय नेते हे जमिनीचे व्यवहार करताना शापित ठरले, काही घरी गेले, काही राजकीय विजनवासात गेले. आता पुढचा क्रमांक कोणाचा असा प्रश्न पुणेकरांच्या समोर चर्चेला असताना पुणेकर विचार करत होते की मुरलीधर मोहोळांचा नंबर लागणार की आणखी कोणाचा, पण मुरलीधर मोहोळांच्या आधीच त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या अजित पवार यांचा नंबर त्यांच्या चिरंजीवांनीच लावलेला आहे. पार्थ अजित पवार यांनी अठराशे कोटी रुपयांची कोरेगाव पार्क इथली जमीन पदरात पाडून घेताना जो काही व्यवहार केलेला आहे त्यामुळे अजित पवारांच्या खुर्चीखाली दस्तूर खुद्द त्यांच्या कुलदीपकानेच रशी बॉम्ब लावण्याची घटना घडलेली आहे आणि त्यामुळे एकच राजकीय हंगामा राज्यात सध्या सुरू आहे. आतापर्यंत दोन सरकारी अधिकाऱ्यांच्या विकेट पडलेल्या आहेत. आता पुढच्या विकेट आणखी कोणाकोणाच्या जाणार हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एखादी गोष्ट घडली आणि त्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे हे लक्षात आल्याबरोबर जो नेता तात्काळ आपली प्रतिक्रिया देतो, कदाचित त्या नेत्याचं नाव असेल देवेंद्र फडणवीस. आणि त्यामुळे हा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अभिनंदन करावं लागेल ते देवेंद्र फडणवीसांचं. तर राज्याचा मुख्यमंत्री कशा पद्धतीत निर्णय घेतो आणि ते जनतेसमोर मांडतो त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याचं झालं असं, अजित पवार जे देवेंद्र फडणवीसांचे राईट हँड आहेत आणि देवेंद्र फडणवीसांचं अजित पवारांवर असलेलं बऱ्याच काळापासूनचं प्रेम हे काही आता लपून राहिलेलं नाहीये. पण तेच प्रेमातले अजित पवार किंवा त्यांचे कुटुंबीय जेव्हा काही चुकीचं करतील त्यावेळेला त्यांच्या चुकीला सुद्धा इतरांच्या चुकीप्रमाणे मोजण्याची किंवा गिनण्याची जी काही हातोटी आहे ती देवेंद्र फडणवीसांनी दाखवलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी आता तात्काळ या जमीन घोटाळ्यामध्ये पहिली विकेट घेतली आहे ती सूर्यकांत येवलेंची. सूर्यकांत येवले हे पुण्याचे तहसीलदार आहेत आणि दुसरे हवेली क्रमांक चारचे दुय्यम निबंधक. पुण्यात कोरेगाव पार्क, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल महाराष्ट्रातल्या जनतेला की कोरेगाव पार्क हा पुण्यातला किती महत्वाचा आणि किती लक्ष्मीची पावलं उमटलेला परिसर आहे हे मी आपल्याला काही सांगण्याची गरज नाहीये. मोठ्या प्रमाणात इथे निवासी सदनिकांना असलेले भाव आणि त्याहीपेक्षा व्यावसायिक सदनिकांना किंवा व्यावसायिक गाळ्यांना, व्यावसायिक आस्थापनांना असलेली प्रचंड किंमत याचा जर आपण विचार केला तर बेचाळीस एकरचा जो काही भूखंड आहे हा भूखंड अजित पवार यांच्या एका कंपनीला देण्यात आला. अजित पवार आणि पार्थ पवार हे काही वेगळे नाही आहेत. हे सगळे नेते आपापल्या मुलांसाठी अगदी जीव टांगणीला लावून काम करत असतात आणि त्यामुळे कदाचित माझा असा उल्लेख आपल्याला खटकलेला असेल, पण जर पार्थ पवार अजित पवारांचे चिरंजीव नसते तर त्यांना इतकी सवलत मिळाली असती का? आता हा जो भूखंड आहे बेचाळीस एकरचा, हा कोरेगाव पार्कमधला भूखंड आहे आणि या भूखंडासाठी जी काही सूट देण्यात आलेली आहे, खरं तर अठराशे कोटी रुपये किमान किंमत याची अठराशे कोटी रुपये होते बाजारातली आणि कमाल किंमत याची सत्तावीसशे कोटी रुपये होते. त्यामुळे आपण किमान किंमत जी आहे ती अठराशे कोटी रुपये पकडलेली आहे आणि त्यानुसार तीनशे कोटी रुपयांवरती जो काही मुद्रांक शुल्क भरायचा आहे, स्टॅम्प ड्युटी भरायची आहे, ती फक्त अगदी फुटकळ भरून हा व्यवहार करण्यात आलेला आहे. आता हे सगळं बघा, पुण्यात याच्या आधी मनोहर जोशी अडचणीत आले, त्यांचे जावई गिरीश व्यास यांना भूखंड देण्याच्या प्रकरणामध्ये, त्यानंतर एकनाथ खडसे भाजपचे नेते ते अडचणीत आले. अगदी अलीकडचं नाव म्हणजे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. आता मुरलीधर मोहोळ हे सध्या केंद्रीय मंत्री आहेत, ते दिल्लीत असतात, दिल्लीत त्यांनी कारभार करायला हवा हे जरी खरं असलं तरी राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो तसा मुरलीधर मोहोळांचा जीव हा पुण्यातल्या जमिनी, त्यांचे व्यवहार, पुणे महानगरपालिका आणि पुण्यातलं राजकारण यातून काही बाहेर येत नाही. आणि अशा नेत्यांनी विनोद तावडे यांच्यासारख्या नेत्यांचा आदर्श ठेवण्याची गरज आहे. पण मुरलीधर मोहोळ हे असं काही करायला तयार नाही आहेत. मुरलीधर मोहोळ आणि अजित पवार यांचा जो मुकाबला होता तो अगदी काल परवा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये सुद्धा होता आणि त्यामध्ये सामोपचारानं प्रकरण मिटल्यानंतर अजून मुरलीधर मोहोळ यांच्यावरचं जे सावट आहे जैन बोर्डिंग भूखंडाच्या संदर्भातलं ते काही दूर झालेलं नाहीये. अशा नंतर किंवा अशा परिस्थितीत आता पार्थ पवार आणि त्यांचे एक व्यावसायिक भागीदार आहेत, त्यांचं नाव आहे दिग्विजय अमरसिंग पाटील. आता दिग्विजय अमरसिंग पाटील आणि पार्थ पवार यांची जी भागीदारी आहे ती पन्नास टक्क्यांची भागीदारी आहे, पन्नास पन्नास टक्क्यांची भागीदारी आहे. आणि या भागीदारीतून पार्थ पवार यांनी हा जो अत्यंत मोक्याच्या जागेचा भूखंड आहे तो स्वतःसाठी मिळवला. या भूखंडाच्या संदर्भामध्ये आता दोन लोकांना निलंबित करण्यात आलेले आहे. जे अधिकाऱ्यांची नावं मी आपल्याला सांगितलं, एक सूर्यकांत येवले आणि दुसरे रवींद्र धुरू. आता या संपूर्ण सगळ्या प्रकरणाबाबत अंजली दमानिया, त्याचप्रमाणे इतर माहिती अधिकारांमध्ये काम करणारे जे लोक आहेत, विजय कुंभारांसारखे जे लोक आहेत की ज्यांची माहिती ही अत्यंत अचूक असते आणि त्यांनी फटाका लावला की तो नुसता फुटत नाही तर त्या नेत्याची खुर्चीच किंवा त्या प्रशासकीय अधिकाऱ्याची खुर्ची आणि त्याचं साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकतो. आता याच हे विजय कुंभारे कोण आहेत? हे विजय कुंभार आहेत ज्यांनी दिलीप खेडकर यांच्यासारख्या मस्तवाल अधिकाऱ्याला आणि त्याच्या कुटुंबाला सळो की पळो करून सोडलं, तेच विजय कुंभार या सगळ्या प्रकरणामध्ये काम करतायत. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीत गोष्टी समोर येत आहेत त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या कर्तव्य कठोर मुख्यमंत्र्यावरची जबाबदारी वाढते. देवेंद्र फडणवीस यांनी काही सांगण्याच्या आधी चंद्र
एकतर आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. मला सकाळी अंजली दमानिया यांचा फोन होता. त्यांनी सांगितलं की मंगळवारी अकरा तारखेला संपूर्ण केस माझ्याकडे फाईल करणार आहे. आणि राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झालाय की नाही झालाय. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही जेव्हा एम I D C प्रकल्पाच्या नावाने कुठला I T पार्कच्या पॉलिसीमध्ये किंवा उद्योगाच्या पॉलिसीमध्ये एखादं बेनिफिट दिलं असेल, ते बेनिफिट नियमाने दिलं आहे काही उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही या ठिकाणी I T पार्कला जे काही धोरण आलं होतं I T पार्कचं किंवा उद्योग विभागाचं, त्यावेळी मंत्रिमंडळाने काही त्या ठिकाणी सवलती जाहीर केल्या उद्योगाला. त्या सवलतीमधलं ते आहे का?
किंवा त्या सवलतीमध्ये नाही आहे किंवा परस्परच त्या ठिकाणी काही केलं गेलं, याचा नक्की पूर्ण तपास करावा लागेल असं मीडियामध्ये आलं आणि मी त्यावर बोलून दिलं. त्यापेक्षा अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे, त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महार वतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल.
आता आपण पाहिलं चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे अकरा तारखेला अंजली दमानिया येणार आहेत, पण देवेंद्र फडणवीसांनी मागचा पुढचा विचार न करता या दोन महसूलमधल्या प्रमुख अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. आणि ही एक राज्यातल्या जनतेसाठी किंवा ज्यांना ज्यांना असं वाटतं की कारभार पारदर्शी व्हावा त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या या निर्णयाचं स्वागत करायला हवं. आता देवेंद्र फडणवीस नेमकं या संदर्भात काय म्हणतायत तेही आपण बघूया.
की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
आता मुख्यमंत्र्यांना हे सगळं का सांगावं लागलं तर विरोधकांनी एकच कल्ला केला. हिवाळी अधिवेशन अगदी तोंडावर आलेलं आहे आणि त्याच दरम्यान हे सगळं आता सुरू झालेलं आहे. एरवी अजित पवार हे इतरांना तत्वज्ञान शिकवत असतात, इतरांना पारदर्शकतेचे धडे देत असतात, इतरांना कसं आपण जबाबदेही असलं पाहिजे किंवा आपलं उत्तरदायित्व कसं आहे राज्यातल्या जनतेच्या बद्दल ते सांगत असतात. अगदी प्रशासकीय अधिकाऱ्यापासून आपल्या पक्षातल्या नेत्यांपासून मित्रपक्षांमधल्या नेत्यांपर्यंत सगळ्यांची शाळा करण्यामध्ये अजित पवार आघाडीवर असतात. आज अजित पवारांची शाळा त्यांच्या कुलदीपकाने केलेली आहे आणि आता त्या शाळेचं महाविद्यालय होणार की विद्यापीठ होणार हे आपल्याला नजीकच्या काळात कळणार आहे. आता या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण बघायचं झालं तर तीनशे कोटीची मुद्रांक शुल्क भरायला हवं होतं, पण ते फक्त एकवीस कोटीवर निभावण्यात आलं. आता हे सगळं होत असताना या I T पार्कला ज्या विभागाने ही सूट दिल्याचं सांगितलं जातंय त्या विभागाचे जे काही प्रमुख आहेत किंवा मंत्री आहेत उदय सामंत, त्यांनी लगोलग येऊन आपली खुर्ची काही जाणार नाही किंवा आपल्याला कुठे फटका बसणार नाही याची काळजी घेतली आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची कोणतीही सूट आम्ही दिलेली नाहीये. त्याबद्दल स्वतः उदय सामंत काय म्हणतायत ते पण आपण बघूया.
पुणे कोरेगाव परिसरातला एक जो प्लॉट आहे त्याच्यावर I T park करण्यासाठी आमच्या विभागानं काहीतरी सूट दिली अशा पद्धतीची बातमी आहे आणि त्याचं थेट नाव पार्थ पवारांशी जोडलं जात आहे. मी काल देखील सांगितलं होतं की काल ज्यावेळी मला प्रश्न विचारला त्यावेळी मी काही बैठकांमध्ये होतो. दुसऱ्या दिवशी मी म्हणजे आज खुलासा करतो अशा पद्धतीची काल मी भूमिका घेतलेली होती आणि काल मात्र मी ठामपणानं सांगितलेलं होतं की या जागेचा आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेचा काही संबंध नाही. ही प्रायव्हेट I T company आहे आणि प्रायव्हेट I T कंपनीसाठी मुद्रण शुल्क जे आहे ते आमच्या विभागाकडनं पाचशे रुपयामध्ये त्यांना देण्यात आलं अशा पद्धतीची एक बातमी सुरू आहे. माझ्या विभागापुरतं सांगायचं जर असेल तर आम्ही असली कुठचीही सूट दिलेली नाही आणि त्याचं पत्र देखील माझ्याकडे आहे.
आता अजित पवारांच्या वरती अशा पद्धतीत काहीतरी लांछन लागण्याचा किंवा शिंतोडे उडण्याचा हा काही पहिला प्रसंग नाहीये. अजित पवारांचं झालंय काय ते मी आपल्याला सांगतो. अजित पवार स्वतः गेली जवळपास चाळीस वर्ष राजकारणात अत्यंत सक्रिय काम करतायत. ते खासदार राहिले, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते याच्याही आधी वेगवेगळ्या मंत्रिपदांवर होते, अर्थमंत्री आहेत आणि एक राज्यातला कसदार आणि जबरदस्त असा नेता म्हणून आपण त्यांचं नाव घेत असतो. पण याच अजित पवारांची गोची कुठे झाली आहे तर त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या गुणवत्तेच्या आजूबाजूला नाहीयेत, हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. हे अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्यापर्यंत कळत नकळत पोहोचवलेलं आहे. पण शेवटी असं म्हणतात ना की वडिलांना असं वाटतं की आपली मुलं आपल्यासारखीच चमकायला हवीत, दिसायला हवीत, वावरायला हवीत आणि त्या सगळ्या गोष्टीतून आता अजित पवारांना बारामतीचे थेट नगराध्यक्ष म्हणून जय पवारांना नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवायचंय आणि दुसरीकडे parth pawar की ज्यांना याच्या आधी त्यांना कुठल्याच पातळीवर स्वतःला चमकवता आलेलं नाहीये, तिकीट अगदी हातात मिळून उमेदवारी सहजगत्या मिळून सुद्धा लोकसभेची निवडणूक अत्यंत दारुण पद्धतीत हरायला लागलेलं आहे. आणि मग अशा पर-, परिस्थितीमध्ये ज्या वेळेला अजित पवारांमधला वडील जागा होतो त्यावेळेला या अशा सवलती मिळत जातात. पण जेव्हा बहात्तर हजार कोटींचा जलसिंच-, जलसं-, जलसिंचन विभागातला जो काही घोटाळा बोललं जात होता किंवा सांगितलं जात होता, ज्याच्यासाठी अगदी देवेंद्र फडणवीसांनी चक्की पिसिंगचा नारा दिला होता
घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
ते अजित पवार बहात्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांचं लांछन लागल्यानंतर बहात्तर दिवसांच्या राजकीय विजनवासात निघून गेले होते. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर ते त्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहिले होते. यथावकाश ते परत आले. आता तर ही सगळी गोष्ट कागदपत्रांनिशी दिसून येते आणि स्पष्ट झालेली आहे. आता प्रश्न पडतो की अजित पवारांच्या या सगळ्या चिरंजीवांच्या किंवा कुलदीपकांच्या वाईटावर उठलंय कोण? तर आता सगळ्या राज्यभरामध्ये ज्या विधान मिनी विधानसभा घोषित झालेल्या आहेत तिथे भाजपने स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि भाजपचा हा स्वबळाचा नारा हा मित्रपक्षांसाठी काही साधी सोपी गोष्ट नाहीये. हे जे काही मित्रपक्ष भाजपने एकत्र केलेले आहेत, मग त्यामधले आमदार असतील, खासदार असतील, यातले बहुसंख्य धड नाहीयेत आणि त्यामुळे आता राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये असे अनेक नेत्यांचे पार्थ अशा वेगवेगळ्या घोटाळ्यांमध्ये अडचणीत येताना आपल्याला दिसतील. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये प्रचंड राजकीय घमासान होण्याची शक्यता ही समोर येते. आता निवडणुका घोषित झाल्याबरोबर अवघ्या काही तासामध्ये एक जोरकस बाउन्सर हा अजितदादांच्या हेल्मेटवर आदळलेला आहे. या हेल्मेटवर आदळलेल्या बाउन्सरने अजितदादा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हल्लं नसेल तरच नवल. आता महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मधला असलेला मोहोळ पवार यांच्यातल्या वादाची काही किनार या सगळ्या गोष्टीला आहे का? मोहोळांना जैन बोर्डिंगचं प्रकरण भोवल्यानंतर काही टुनटुन उड्या मारणारे अजित पवारांचे निकटवर्तीय या सगळ्या गोष्टींमुळे आता बाराच्या भावात जाण्याच्या टप्प्यावर आलेत का? हे सुद्धा पुण्यामध्ये चष्म्यांच्या काचा स्वच्छ करून बघणं क्रमप्राप्त होतंय. अजित पवारांनी जव ज्या वेळेला जलसिंचन मधला घोटाळा झाला तेव्हा बहात्तर दिवसांचा जो काही राजकीय विजनवास पत्करला होता, आता पार्थ पवारांमुळे अजित पवारांवर आणखी नेमकी कोणती आणि कशी वेळ येणार आहे हे देवेंद्र फडणवीसांच्या येणाऱ्या काही निर्णयांवर अवलंबून आहे. या संपूर्ण सगळ्या प्रकरणासाठी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमण्याचा सुद्धा अत्यंत उत्तम निर्णय हा फडणवीसांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे आता देवाभाऊंच्या या एका पाठोपाठ एक घेतलेल्या काही महत्त्वपूर्ण निर्णयांमुळे parth pawar गोत्यात येणार की अजित पवार गाळात येणार हाच खरा प्रश्न आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, राजकीय नेत्यांची ही मुलं त्यांच्यासाठी ही भविष्यातली राजकीय सोय होण्याऐवजी तीच त्यांची अडचण ठरली आहे का? अत्यंत सुमार क्षमतेच्या राजकीय नेत्यांच्या मुलांना पुढे आणण्याच्या प्रक्रियेमध्ये हे बडे राजकीय नेते स्वतःच अडचणीत येत आहेत का? आपल्याला या संपूर्ण पार्थ पवार आणि अजित पवार यांच्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचा राजीनामा ताबडतोब घेऊन ज्या वेळेला या सगळ्याचं पापक्षालन होईल किंवा या सगळ्याचं निराकरण होईल तेव्हा त्यांना पुन्हा सन्मानाने मंत्रिमंडळात घ्यावं असं आपल्याला वाटतंय का? अजित पवार या सगळ्या गोष्टीचं प्रायश्चित्त घेतील का? आपल्याला जे वाटतंय ते आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण नुसता व्हिडिओ बघून लाईक करून तो शेअर करताय हे जरी आमच्या लक्षात येत असलं तरी आपण सबस्क्राईब करणं ही सुद्धा आमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे संपूर्ण न्यूज पोर्टल किंवा हे यूट्यूब चॅनेल निशुल्क आहे, त्यामुळे आपण सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही हात आखडता घेऊ नका. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढे घडणाऱ्या गोष्टी आणि घडामोडी लवकरात लवकर आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येऊ. आपण फक्त एकच करायचंय, टाईम महाराष्ट्र बरोबर सतत कनेक्ट राहायचंय. धन्यवाद.